तर नमस्कार मित्रांनो, कसं चाललंय बघा आपलं, कशी डेकोरेशन आहे महालक्ष्मीचं डेकोरेशन बघा. ही खाली मी ठेवलेलं डेकोरेशन बघा, फुलदाण्या बिलदाण्या कशा व्यवस्थित ठेवल्या त्या. लय अडचण झाली हो, म्हणजे एवढ्या खाटावर सगळं बसणं मुश्किल आहे, म्हणून हे बघा हे कसं ठेवलंय. ही पाच धान्याच्या पाच राशी वाट्या भरून ठेवल्या त्या बघा. आणि गणपतीचं पाच पकवान आहे आणि गणपतीची फळं आहे ती. आणि बघा इकडं ह्याच्यामध्ये सोनपापडे, इथं मैसूर पाक आहे, खाली गऱ्याचं लाडू आहे, इथं करंजी, अनारस आणि ही डाळीचं लाडू शेवचं, आणि खाली हे आहे त्या कापणी आहे त्या. आणि हे काही फळं, पाच पाच फळं महालक्ष्मीसनी ठेवले ती, गणपतीला दोन दोन ठेवले ती. आणि बघा इथं केळा आहे ती, इथं इडा ठेवलाय बघा, पान इडा एक मोहर फ्लॅश पाडून दाखवा की. इथं इडा ठेवलाय, इड्यावरती पाच इड्याचं सामान ठेवलंय, वटी भरले जंपर बिसाना, नारळ ठेवलाय वटीत. तर हे बघा असं प्रत्येक महालक्ष्मी समध्या महालक्ष्मीच्या असं वटीत ठेवलंय बघा. रात्री भाजी भाकरी ठेवलेली, सकाळी चहा ठेवलाय तो का ते पेल्यात.
खाल्ली नाही यांनी का?
काय वासाच्या तनी असते त्या महालक्ष्मी, वास गेला त्यांना तरी खाल्ल्यासारखं झालं, निवद आपला पचल्यासारखं.
असं असतंय. हा, मला वाटतं ठेवलंय ठेवलंय म्हणल्यानंतर तू खाल्लं कसं नाही अजून.
खाल्लं कसं नाही म्हणजे. आता पुरणपोळी चालू आहे करायला, म्हणजे आता थोड्या वेळात होते ती करायची आणि नंतरला पुरणपोळीचं पैसे कोणतरी असं म्हटलं मला की महालक्ष्मीला आपण पैसे ठेवायचे नसते हातात, महालक्ष्मी आपल्याला देते, आपण फक्त खायला पाच पकवान घालायचं असतं.
पैसे ठेवले नाहीत का? असं आहे काय?
म्हणजे दोन चार वर्ष आम्ही बी ठेवत होतो बरं का, पण मला असं कोणतरी म्हणलं, मग मी पण ऐकलं, मग मला पण पटलं ती, कारण महालक्ष्मी आपल्याला लक्ष्मी देत असते, आपण फक्त खाऊन पिऊन माहेरात आल्या.
हम्म. दोन दोन गणपती आहेत बघा
हे गेल्या वर्षीचा आहे छोटा गणपती, ह्या वर्षी ह्यांनी आणला.
ह्या वर्षी. दोन्हीही गणपतीचं,
आणि टॉप आणलाय बघा मी गणपतीला, ह्याच्याच मापान आणला, पण त्या गणपतीला बसला ह्यांनी आणलेल्या.
दोन्ही पण गणपतीचं विसर्जन करायचं ह्या वर्षी.
हा, जर वर्षी नवीन नवीन गणपती आणायचं. तर ती मागं बघा गणपतीचं ती कागदाचं ती फुल आणले मी, दहा रुपयाला भेटले ती. ही माळा बिळा ही दीड दीडशे दोन दोनशेच्या माळा आहे त्या.
आणि मी ही चारशे रुपयाची माळ आणली, तू का दाखवत नाहीस ग ही लाईटिंगची?
कुठली आणली तुम्ही? हा, लाइटिंगची दिसते सगळ्यांना, दाखवायची गरज लागत नाही.
मग कशी म्हणली ना नवऱ्यानं आणली माझी चारशे रुपयाची.
वा नवऱ्याने ही लाइटिंगची माळ आणली, इथपर्यंत झाली. आज संध्याकाळी हिथनं आणायला तुला.
हा, नवऱ्यानं आणलेलाच काय अभिमान नाही.
आज आणणार आहे ना? नाही, आज आणणार आहे ना ह्या साईडची?
मग नवऱ्यानं आणलेलाच काय अभिमान नाही, तुझा एकटीचाच अभिमान सांगतीय.
नाही नाही, नवऱ्यानं माझ्या छत घेतला, छत घेऊ लागितलं हो का, ही मी माळ आणली.
आली डबल तुझ्या मोद्यावर
अहो भारीतली माळ आहे की छान. मी डेकोरेशन कसं केलंय सांगा की, पण माळाचं डेकोरेशन मी केलंय का नाही? फक्त मी छत घेऊन लाइटिंग तेवढी घेऊ लागितली, बाकी सगळं डेकोरेशन मी केलंय.
दिलं ना तेवढं.
साड्या मी नेसवल्या त्या लांब होते तेव्हापासून धक्का हा पाय पण रांगोळ काढायची आहे मला, पण आता मी पुरणपोळीचा नैवेद्य ठेवूनच रांगोळ काढणार आहे.
पाया पड माग हो, पड पाय आल्यासारखं पाय पड. आणि त्या पाया पड चल.
जय बाप्पा. सोनपापडीचा आणि मैसूर पाकाची ह्यांनी भरणी आणली होती बघा.
ती काय म्हणते?
काय हा काय दोर आहे, काय पाहिजे तुला? मला तिथलं कुतलं दे, एक तल दे मला, कुतलं दे मला, पोपट दे, अशी करते.
<laughs> पोपट ही लय कुठं कुठं आणले.
गेल्या वर्षीचं काय होतं, ह्या वर्षीचं काय? चिनी मातीचं आहे काय तर मास चिमणी.
सोनपापडे सोनपापडी ही भरणी मी आणली पण सांगितली सुद्धा नाही. ठेव.
सांगितलं की नवऱ्यानं सोन पापडी आणि म्हैसूर पाकाची भरणी आणली म्हणलं की सगळं मिळून माझं सात पदार्थ झालं. म्हैसूर पाक, सोनपापडी, गऱ्याचं लाडू, डाळीचं लाडू, करंजी आणि कापणी आणि काय राहिलं अजून? तेवढंच आहे. सहा झालं काय? सात झालं असतील की. मग अनारस, हा अनारस पण आहे बघा. तरी म्हणते काय तर राहिलं. हे का अनारस माझं दिसत नाही कोणाला केलेला.
मोठा गणपती मी आणला म्हणून शोभून दिसायला लागला. गौराईच्या मध्ये गणपती.
हे बघा हे अनारस आहे. आणि मी पॅकिंग करून कशा पाय ठेवलंय तर पाली ही चाटून येते, काय माशा बिशा बसून येते म्हणून मी आज पॅकिंग करून ठेवलेलं आहे.
नाही इकडं काय येत नसतं, लक्ष्मी ध्यान असतं या.
आ असते मी ठेवलंय की. फळं पाच झाली बघा, पेरू, डाळिंब, मोसंबी, चक्कू आणि संत्रा आणि केळं, सहा फळं झाली.
फळ हे फळं सगळी ह्याने दिली, शरदनं दिली फळं सगळी.
सगळी फळं त्यांनी दिले शरदादाने. आणि केळासकट सहा झाली फळं.
हम्म.
तरी आता फक्त पुरणपोळीचा नैवेद्य आणि पुरणपोळीला म्हणजे शेव, ही शेव पाडायची अजून मला.
अगं ती उभ्या कानात कुत्र माझ्याकडे बघते का?
गणपतीला चिमुरं ठेवायचं ते,
ती उभ्या कानात कुत्र माझ्याकडे बघते तो ती.
मग ती राखण कराय आहे इथं.
होय का? पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जोमात बसाय.
म्हणजे काय होतं माहिती आहे का, ह्याला पायऱ्याचं बी भेटतं ना सांगाडा, ती इथं बसवलं का मग ह्याच्यावर ठेवायची खेळणी बिळणी मोहर सगळे एकत्रित झालं इथं.
हम्म. नाही नाही हेच भारी आपलं, एक हेच भारी आहे.
ही बाहेर आहे ना नुसतं पायऱ्या भेटते त्या,
हो नाही नाही हेच भारी आहे ना. तर पुढच्या वर्षी तू पायऱ्या गोष्ट घालणार.
पायऱ्या आणणार आहे पुढच्या वर्षी.
अगं तुझी सवयच आहे ना तर.
पुढच्या वर्षी तीन पायऱ्या खालीवर खालीवर असं छत पूर्ण मागतोय म्हणजे माझा
अगं गरिबीत ना कसं तर करायचं. हा छत पूर्ण मस्त आहे.
गरिबीत ना. आता देवानं माझं चांगलं केलंय, मला किती बी कुणी संकट आणलं तर देव माझं संकट तारतोय.
वय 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 बास बास कर बास कर, मोठं बोलायचं बास कर.
मोठं नाही खरंच आहे.
होय
कुणी किती बी वाईट परिस्थिती आणू द्या, कुणी किती बी नावं लावून घेऊ द्या, नावं लावून घेऊ द्या.
बर बास बास कर आता, बास कर.
हा बाचकर म्हणून गेलता भावाला तंडाय सकाळी बी.
हा तो त्यांनाच काय करणार नाही.
माझं तंडायचं काय कारण नाही, काय काम नाही बरं हाय की बरं.
माझी मी बघून घेईल, शांत बस. हम्म शांत बस.
जाऊ द्या देवा धर्मात मला बी नाव कुठं काढायचं त्याचं. तर ही बघा कळस आहे, तर एक कळस म्हणजे ह्या महालक्ष्मीच्या सुद्धा एक कळस त्यांच्या लग्नातला आहे, पण महालक्ष्मीच्या सामानात असल्यामुळे ठेवलं.
गणपती बाप्पा.
मोरया. मग गणपतीला मोदक करायचे ते अजून मला मोदक करायचे.
दोन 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 गणपती बसवलेत मी.
गणपतीला विचार ठेवलाय.
एक काल आणलाय बघा हो भाई
ही गणपतीची फळं आहे ती, ही गणपतीचं पाच पकवान आहे. खा म्हणा गणपतीला.
गणपती म्हण.
गणपती गणपती बाप्पा मोरया. ही झुंबर लावलंय बघा. आणि इथं आरसान कंगवा पण ठेवलाय महालक्ष्मीसनी केस इचरायला.
हा एकदा तू ईडी झाल्यावर कशी भाषा बोलती एकदा म्हणे.
मी नाही इडी होत,
हा नाही म्हण बरं एकदा एकदा नाही
देवापाशी इडी होती का मी? शानी केली मला देवानं. इथे झुंबर लावलंय, तिथे झुंबर लावलंय मी.
जवळ न जाऊ लक्ष्मी
अहो आरसान कंगवा ठेवलेला त्यांना केस विचरायला ती दाखव की.
कुठं हम्म, इथं हे आरसा आहे, हे कांगवा खाली आहे.
कंगवा खाली आहे.
हे आपण कसं चमकते.
गंटन ह्यावेळेस नवीन आणलेत मी, ती पातीच आहेत ते काळ्या मण्यातलं मोहनमाळा आणि घंटन नवीन आणले, हार आणले ते महालक्ष्मीचा. हा पूर्ण दाखवतात नाही. कशी नेसवली साडी ही सांगा. ही साडी भावाने घेतली होती मला ह्याला रक्षाबंधनला नारायणपेठ, आणि ही साडी सलगऱ्या दुकानात गिफ्ट दिली.
हे पाईप निघली आहे इथं, हे कर की
निघली का?
हळूच. हम्म.
पोरं येते ती धक्का द्यायला इथं, पोरं धक्का द्यायला येते ती.
हा
रांगोळ काढून टाकते आता बरं म्हणून ठेवते नुसतं.
रांगोळी काढते का? म्हणजे पोरं येत नाही जवळ. मी शिकवली रांगोळी तुला.
होय मी शिकली माझी मी आपली कशी येईल तशी येईल.
आठ काढलंच काय?
फुल काढायली आठ कशाला काढते, जमते का मला रांगोळ?
मी मी असं एका मिनिटात काढतो.
तुमच्याकडून शिकले म्हणले, तुमच्याकडून शिकले म्हणले विचारते.
बाहेरून कसं छत दिसतं तिथनं बोर्डातनं जोडलंय बघा इकडून. हे बाहेरनं असं दिसतंय छत, एवढा उंच आहे. इथनं वर घर अजून एवढं ह्या छताच्या पण वर उंच राहतंय घर.
छताला लय त्रास व्हायचा मला,
झालं घेतलं की रडून रडून शेवटी
मग
घेतल्याशिवाय राहिली नाहीच की. तर मित्रांनो तुम्हाला आवडलं का नक्कीच सांगा बघा.
कसं तरी केलंय गरिबीतनं,
लक्ष्मी लक्ष्मी गौराई आमच्या आवडल्या का?
गरिबीतनं मग माझ्या मनासाठी लय भारी झालंय बघा. माझी मला तर आवड,
आवडलं ना? बाद झालं. तुला आवडलं मी बाद झाले. लोकांना आवडू नाही तर ना आवडू, लोक काय.
माझ्या परिस्थितीनुसार मी चांगलं केलं, माझी मला अभिमान आहे माझा माझा आणि माझ्या नवऱ्याचा बी.
हम्म.